सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये येत्या पुत्रदा एकादशीचे महात्म्य, इतिहास आणि वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्त हो, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला फार महत्त्वपूर्वक मानलं गेलं आहे. म्हणून उद्या म्हणजेच 10 जानेवारी 2025 रोजी पुत्रदा एकादशी आहे आणि या एकादशीनिमित्त बरेच भक्तजन उपवाससुद्धा करीत असतात. दर महिन्याला 2 एकादशीचे मुहूर्त असतेच आणि बरेच भक्तजन या एकादशीचे मनपूर्वक भक्तिभावाने व्रत करतात. येणारी प्रत्येक एकादश ही वेगवेगळी असते आणि तसेच त्या प्रत्येक एकादशीचे स्वतःचे काही महात्म्य, इतिहास आणि वैशिष्ट्य असते. एकादशी व्रत जेवढे फलदायी ठरते तेवढेच फलदायी व महत्त्वाची त्या एकादशीची उत्पत्तीची कथा श्रवण करणे ठरते. पहा स्वामी भक्त हो, आता बरेच जण एकादशी निमित्त व्रत किंवा उपवास करीत असतात, पण त्यातल्या त्यात काही जण असे असतात ज्यांना काही कारणास्तव व्रत करणे शक्य होत नाही. व्रत केलेच पाहिजे असा काही नियम नाही आहे, पण जर एखाद्याला शक्य असेल तर त्यांनी नक्कीच एकादशीचे व्रत केले पाहिजे. एकादशीचा व्रताचा इतिहास फार जुना असून या व्रताचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री महाविष्णूंना हा व्रत फार प्रिय आहे. जो कुणी भक्त हे व्रत मनापासून करतील त्यांच्यावर श्री महाविष्णूंची कृपा अखंड राहील व त्यांचे कोटी जन्मांमधील पापेसुद्धा नष्ट होतील, असे या व्रताचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु ज्याला हे व्रत करणे शक्य होत नसेल त्यांनी या एकादशी व्रताची कथा मनपूर्वक श्रवण केल्यास त्यांची सेवा श्री महाविष्णूंपर्यंत नक्की पोचते. चला तर मग कथेला लगेच सुरुवात करूया आणि जाणून घेऊया येत्या पुत्रदा एकादशीचे काय आहे इतिहास. युधिष्ठिरांनी श्रीकृष्णाला विचारले, मधुसूदन, श्रावणाच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी असते? कृपया माझ्यासमोर तिचे वर्णन करून सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, प्राचीन काळची गोष्ट आहे. द्वापर युगाच्या प्रारंभीचा काळ होता. महिष्मतीपूरमध्ये राजा महिजित आपल्या प्रजेचे पालन करत होते, परंतु त्यांना काही संतती नव्हती, म्हणून ते राज्य त्यांना सुखदायक वाटत नव्हते. स्वतःची अशी अवस्था पाहून राजाला खूप चिंता वाटू लागले. ते प्रजेत बसून अशा प्रकारे म्हणाले, प्रजनांनो, या जन्मात माझ्याकडून काही पापे झालेले नाही. मी आपल्या खजिन्यात अन्यायाने कमविलेले धन जमा केले नाही. ब्राह्मण आणि देवतांचे धन देखील मी कधी घेतले नाही.
प्रजेचे मुलाप्रमाणे पालन केले. धर्माने पृथ्वीवर राज्य केले. दुष्टांना भले ते भाऊ आणि मुलांसमान का असेना, पण शिक्षा केली आहे. विद्वान पुरुषांचा नेहमीच सन्मान केला आहे व कुणालाही द्वेषास पात्र समजलो नाही. मग कोणत्या कारणास्तव माझ्या घरात आजपर्यंत संतती झाली नाही? तुम्ही लोकांनी याचा विचार करावा. राजाचे हे उद्गार ऐकून प्रजा आणि पुरोहितांबरोबर ब्राह्मणांनी त्यांच्या हिताचा विचार करून घनदाट जंगलात प्रवेश केला. राजाचे कल्याण इच्छिणारे ते सर्वच लोक इकडे तिकडे फिरून ऋषीसेवित आश्रमांचा शोध घेऊ लागले. एवढ्यात त्यांना मुनिश्रेष्ठ लोमश ऋषींचे दर्शन झाले. लोमश मुनी धर्माचे तत्त्वज्ञ, संपूर्ण शास्त्रांचे विशिष्ट विद्वान, दीर्घायू आणि महात्मा आहेत. त्यांचे शरीर रोमाने लव भरलेले आहे. ते ब्रह्मदेवसमान तेजस्वी आहेत. एक एक कल्प पूर्ण झाल्यावर त्यांच्या शरीराचा एक एक रोम भंगतो, तुटून पडतो, म्हणून त्यांचे नाव लोमश पडले. ते महामुनी त्रिलोकज्ञानी आहेत. त्यांना पाहून सर्व लोकांना आनंद झाला. लोकांना आपल्या जवळ आलेले पाहून लोमश मुनींनी विचारले, तुम्ही सर्वजण कशासाठी इथे आलेले आहात? आपले येण्याचे कारण सांगा. तुम्हा लोकांसाठी जे हितकर कार्य असेल ते मी जरूर करीन. प्रजाजन म्हणाले, ब्राह्मण, यावेळी महिजित नामक जे राजा आहेत त्यांना काही संतती नाही. आम्ही लोक त्यांचीच प्रजा आहोत. जिचे त्यांनी मुलाप्रमाणे पालन केले आहे त्यांना पुत्रहीन पाहून त्यांच्या दुःखाने दुःखी होऊन आम्ही तपश्चर्या करण्याचा दृढ निश्चय करून इथे आलेलो आहोत. द्विजोत्तम, राजाच्या भाग्याने यावेळी आम्हाला आपले दर्शन मिळाले आहे. महापुरुषांच्या दर्शनानेच लोकांची सर्व कामे सफल होतात. मुनी, आता आम्हाला असा उपदेश द्या ज्यामुळे राजाला पुत्रप्राप्ती व्हावी. त्यांचे बोलणे ऐकून लोमश महर्षी दोन घटिका ध्यानमग्न झाले. त्यानंतर राजाच्या प्राचीन जन्माचा वृत्तांत जाणून ते म्हणाले, प्रजावृंद, ऐका. राजा महिजित पूर्वजन्मी लोकांची पिळवणूक करणारा धनहीन वेश्य होता. तो वेश्य गावोगावी फिरून व्यापार करीत असे. एके दिवशी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमी तिथीला जेव्हा दुपारचा सूर्य तळपत होता, तो एका गावच्या सीमेजवळील जलाशयावर पोहोचला. पाण्याने भरलेली पायऱ्यांची विहीर पाहून त्याने पाणी पिण्याचा विचार केला. तेवढ्यात तिथे आपल्या वासरासह एक गायसुद्धा आली. ती तहानेने व्याकुळ आणि उन्हामुळे उद्विग्न झाली होती, म्हणून ती विहिरीतील पाणी पिऊ लागली. वेश्याने पाणी पित असलेल्या गायीला दूर हाकलले आणि स्वतः पाणी पिऊ लागला. त्याच पापकर्मामुळे राजा या जन्मी पुत्रहीन झाले आहेत. कुठल्यातरी जन्मीच्या पुण्याईमुळे त्यांना निष्कंटक राज्य प्राप्त झाले आहे.
प्रजा म्हणाली, मुनी, पुराणांमध्ये उल्लेख आहे की प्रायश्चित्तरूपी पाण्यामुळे पाप नष्ट होतात, म्हणून पुण्यकर्माचा उपदेश द्यावा, जेणेकरून त्या पापाचा नाश होईल. लोमश ऋषी म्हणाले, प्रजाजनांनो, श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी असते ती पुत्रदा या नावाने प्रसिद्ध आहे. ती इच्छित फळ देणारी आहे. तुम्ही सर्व तिचेच व्रत करा. हे ऐकून प्रजेने मुनींना नमस्कार केला व नगरात येऊन विधिपूर्वक पुत्रदा एकादशीचे अनुष्ठान केले. त्यांनी विधिपूर्वक जागरण देखील केले आणि त्याचे निर्मळ पुण्य राजाला अर्पण केले. त्यानंतर राणी गर्भवती झाली व प्रसूत होऊन बलवान पुत्राला जन्म दिला. तर ऐका स्वामी भक्त हो, हिचे महात्म्य ऐकून मनुष्य पापांपासून मुक्त होतो व इहलोकी सुखी होऊन परलोकी स्वर्गीय गतीला प्राप्त होतो. तर स्वामी भक्त हो, ही होती पुत्रदा एकादशीचा संपूर्ण इतिहास. तसेच या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा असणाऱ्या माता भगिनींनी मनपूर्वक एकादशी निमित्त अनुष्ठान करावे व श्री महाविष्णूंना आपली समस्या निवारण करण्यासाठी प्रार्थना करावी. श्री महाविष्णू आपल्याला नक्कीच अनुभव देतील. चला तर मग स्वामी भक्त हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.